आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरात आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे बाळूमामाच्या वेशात. कुटुंबीय व कार्यकर्त्यांसह आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची आदमापूर येथे संत बाळूमामा मंदिरास भेट. मिरज विधानसभेचा विठ्ठल आदमापूर येथे बाळूमामाच्या वेशात कुटुंबीय शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या आदमापूर येथे संत बाळूमामाच्या दर्शनास. मिरजेचे लोकप्रिय आमदार व जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी शुक्रवारी आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिरास आपल्या कुटुंबियांसह शेकडो कार्यकर्त्यांसह भेट दिली. पवित्र श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी मिरज विधानसभेचा विठ्ठल आदमापूर येथे बाळूमामाच्या वेशात भक्तिभावाने दर्शनास कुटुंबियांसह व शेकडो कार्यकर्त्यांसह आल्याने संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात याची जोरदार चर्चा रंगली. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व त्यांचे सर्व कुटुंबीय हे पहिल्यापासूनच वारकरी असून अत्यंत धार्मिक आहेत. मतदारसंघातील अनेक मंदिराचा व धार्मिक स्थळांचा त्यांनी कोट्यावधीचा निधी आणून जीर्णोद्धार केला आहे व तेथील विकासकामे पूर्ण करून भक्तांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मातोश्री श्रीमती तानुबाई खाडे, खाडे यांचे मोठे बंधू काई दत्तू अण्णा, दुसरे बंधू श्री अशोक आबा व स्वतः सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे हे सर्व विठ्ठलाचे भक्त असून वारकरी संप्रदायातील आहेत. त्यांची पंढरीची वारी कधीही चुकत नाही. त्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायात खाडे कुटुंबियांविषयी अतिशय आदर, श्रद्धा व जिव्हाळा आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी शुक्रवारी सकाळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, सौ स्वातीताई खाडे, सौ रसिका खाडे हे सर्व खाडे कुटुंबीय मिरज विधानसभा मतदारसंघातील शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह आदमापूर येथे श्री संत बाळूमामा मंदिर येथे दर्शनासाठी रवाना झाले. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी संत बाळूमामा यांचा वेश परिधान करून खांद्यावर घोंगडे व हातात काठी घेतली होती. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सौ सुमनताई खाडे यांच्या प्रसन्न मुद्रा पाहून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता. आमदार खाडे यांचे विश्वासू सहकारी श्री सागर वडगावे, भाऊंचे स्वीय सहाय्यक वैभवदादा नलावडे, सौ संगीता खोत यांच्यासह भाजपचे शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते यांनी आमदार खाडे यांच्यासह आमदार येथे आदमापूर येथे श्री संत बाळूमामा मंदिरात दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतला.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.